नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 एप्रिल 2024. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1675 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 550 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 47,800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 4500 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 19,500 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3750 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 400 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2200 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 2025 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2345 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 3998 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 90 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,47,040 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3050 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 758 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 290 नग. कमीत कमी दर आले 11 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर आले 11 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2465 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 1850 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. धन्यवाद.